आता आणखी एक नवीन गेम आपल्याला खेळायचा आहे, Book Balancing. म्हणजे आपल्या डोक्यावर एक नोटबुक आहे, ती बॅलन्स करत तुम्हाला त्या फळ्यापर्यंत जायचं आहे. ओके, परत त्या फळ्याला टच करून पुन्हा रिवर्स इथंपर्यंत यायचं आहे. एकमेकाला धक्का द्यायचं नाही. ज्यांची वही पडली ते आउट. ओके, समजलं? 1, 2, 3, स्टार्ट. हा, कोण जिंकलं? या Book Balancing मध्ये जिंकलेली आहे दीपाली. अभिनंदन दीपाली. पहिल्या टप्प्यामध्ये दीपाली जिंकलेली आहे. आपण फक्त एकच राऊंड घेतलेला आहे. आता तुम्हाला काय करायचंय बघा, पुन्हा बुक बॅलन्स करत त्या फळ्याला टच करून पुन्हा या ठिकाणी यायचं, पुन्हा एकदा जायचं, असं 2 राऊंड पूर्ण करायचे. 1, 2, 3, स्टार्ट. वही पडलेले आउट.